नमस्कार, आज आपण अशा देवीच्या दर्शनाला जात आहोत जी मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात डोंगराच्या कडेकपारीत स्वयंभू प्रकट झालेली आहे. ती आहे मुंब्र्याची mumbra devi. एका आख्यायिकेनुसार स्थानिक लोकांना टेकडीवर एक ज्योत जळताना दिसली. त्यानंतर mumbra शहरातील शिल्पकार, माजी सरपंच कैलासवासी नाना दादा भगत व स्थानिक टेकडीवर जाताच नवदुर्गासह mumbra देवीचे दर्शन घडले आणि काही वर्षातच मंदिराचे बांधकाम करून जीर्णोद्धार केला. हे मंदिर mumbra परिसरात राहणाऱ्या कोळी आणि आगरी लोकांची प्रमुख देवी मानली जाते. हे मंदिर आई पार्वती देवीच्या स्थानीय अवतार आई mumbra देवीला समर्पित आहे, जे की पारसिक डोंगराच्या कडेकपारी स्थित आहे. mumbra बायपास झाल्याने मंदिरापर्यंत जाण्याचा रस्ता दोन भागात विभागला गेला. यामुळे येथे भुयारी मार्ग करण्यात आला आहे. काही अंतर पायऱ्या चढताच हनुमानाचे आणि साती आसराचे सुंदर मंदिर आहे. एकेकाळी कच्चे बांधकाम केलेल्या पायऱ्याचे वेळोवेळी नूतनीकरण करून आज चांगल्या पायऱ्या मंदिरापर्यंत करण्यात आलेले आहे. हे मंदिर सुमारे 1500 फूट उंचीवर आहे आणि या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी साधारण 750 ते 800 पायऱ्या सर करून जावे लागते. मुख्य गाभाऱ्यात मुंब्रादेवीसह आई दुर्गा मातेचे 9 रूप तुम्हाला इथे बघायला मिळतील. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री. देवीचे दर्शन घेताच डोंगर चढताना आलेला थकवा क्षणात निघून जातो. मुख्य मंदिराच्या आवारात कालभैरव, गवळीदादा म्हणजे विष्णूचा अवतार आणि गाडीवाले बाबा यांचे मंदिर सुद्धा आहे. हे समोर दिसतंय ना, इथेच ती ज्योत जळताना दिसली होती, जे की त्याला देवीचे मुख्य प्रवेशद्वार देखील संबोधले जाते. देवीचं दर्शन वर्षभर घ्यायला मिळतं, पण navratri तलं दर्शन भक्तीची वेगळीच अनुभूती देऊन जातं.